काल त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त खेड शहर ठिकठिकाणी दिव्यांच्या तेजोमय प्रकाशाने उजळून निघालं. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी शिव मंदिरात त्रिपुरवाद म्हणजेच उंच खांबावरती असलेल्या दिव्यांची वात लावली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळात दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. अशाच पद्धतीने खेड तालुक्यात काल साजरी झालेली त्रिपुरारी पौर्णिमा पाहणार आहोत या खास रिपोर्टमधून. खेड तालुक्यातील खांबतळे परिसरात असलेलं स्वयंभू श्री शंकर मंदिर या परिसरात माहेश्वरी समाजातर्फे त्रिपुरी पौर्णिमा दरवर्षी साजरी केली जाते. त्याचप्रमाणे यंदा देखील असंख्य दिव्यांची आरास करत माहेश्वरी समाजातर्फे त्रिपुरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी भगवान शंकरांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर सर्व समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. माहेश्वरी समाजाचे जयप्रकाश लड्डा, गणेश गिल्डा, उज्ज्वला गिल्डा यांच्यासह समाज बांधव आणि महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी सर्वांनी मिळून भगवान शंकरापुढे त्रिपुरवाद लावून उत्सव साजरा केला.
नमस्कार. खेडमधील खामतळे येथील शंकर मंदिरात माहेश्वरी बांधवांनी दीपोत्सव साजरा करून शंकराची महाआरती करून स्नेहभोजनाचा लाभ घेतला.
याचप्रमाणे खेड शहरातील श्रीदेवी पाथरजाई मंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा या निमित्ताने दिव्यांची आरास करण्यात आली. मंदिरातील गाभाऱ्यापासून अगदी बाहेरच्या आवारात देखील या महिलांनी दिवे लावत मंदिर परिसर उज्ज्वलित केला.
नमस्कार, मी साची अमोक पाटणे. आज त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त आपण पाथरजाई मंदिरात दीपोत्सव साजरा करतो. उद्देश हाच की त्यानिमित्ताने सगळ्या महिला आहेत त्या एकत्र येऊन आपण देवीच्या दरबारात चांगले चांगले कार्यक्रम उत्साहाने साजरा करू शकू, एवढा आमचा उद्देश आहे.
तर खेडमधील शिवतर रोड येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये देखील त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिव्यांची आरास करण्यात आली होती. यावेळी महिलांनी एकत्रित येत असंख्य दिवे लावत मंदिर परिसर तेजोमय प्रकाशाने उजळून काढला. तर शहरातील गुजराळी परिसरात मुरली मनोहर मंदिर येथे श्रीकृष्णाच्या देवळामध्ये त्रिपुरी निमित्त काकडा प्रज्वलित करण्यात आला. फुलांच्या माळांनी सजवलेला काकडा आणि त्यावर तुपाचे दिवे लावत श्रीकृष्णाच्या देवळात त्रिपुरी पौर्णिमा साजरी झाली. याचप्रमाणे बाजारपेठमधील राष्ट्रीय मारुती मंदिर देखील दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालं. मंदिरात त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिवे लावण्यात आले होते. तर खेड शहरातील साई मंदिर येथे देखील भाविकांनी एकत्र येत त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले आणि त्रिपुरी पौर्णिमा उत्साहात साजरी केली.